सगळेजण इथं बसलो, आमचा नाश्ता ते झालाय आणि पप्पा इकडं कापला आलेत. मम्मी पप्पाला नीट करून दिले. आणि इकडं लसूण. हा? आई पप्पा.
1.5 तास झालं बसून हा, अजून नंबर आला नाही आमचा. कधी नंबर येतो काय माहीत आता.
आल्या आल्या हो का स्वयंपाक करू लागले. तुला काय म्हणलं सांग बरं जरा दवाखान्यात.
काय बी नाही. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 9:15 झालेत, आत्ता उठले मी. तब्येत खराब आहे, छातीत दुखलाले आणि डोकं पण दुखते, त्याच्यामुळे आज उशीर झाला आहे उठायला. चला आता पटकन आवरून घेते. दवाखान्यात पण जायचे. काय माहीत काय लागले मागं, सारखं दवाखाना दवाखाना चाललाय. काय माहीत नाही काय वाढून ठेवले. आता छातीत दुखायचं चालू झालेलं आहे, रात्रभर छातीत दुखले, तकलीफ झाली. आता बघू पटकन आवरते आणि हॉस्पिटलला जायचं बघते. काय आता बघू, भाऊजी म्हणलेत नेतो म्हणून. चला आता मी आवरते पटकन. चला आता खाली चालले. काय बुद्धाची मूर्ती फोटो आहे. चालले पायऱ्या उतरून खाली. आता पटकन खालचं बघते, आवरायचं. हे असं बाहेरचं पोर्च आहे आमचं, कसं इकडं पसारा आहे. रात्री भांडे काय घासून ठेवले नव्हते, तकलीफ होऊ लागली ती जास्त मला. आता घासून घेते एवढे भांडे. किचन आवरून घेतले की पटकन पटापट काम होऊन जातात.
हाय फ्रेंड्स, आता आम्ही सगळेजण इथं बसलो. आमचा नाश्ता ते झालाय आणि पप्पा इकडं कापला आलेत. मम्मी पप्पाला नीट करून दिले. आणि इकडं लसूण. हा? आई पप्पा लसूण मी कापला. आणि इकडं वेदांत अद्रक सोलत बसलाय. मी इकडं लसूण कापत बसले.
लसूण कापत.
कसला कशाला जावं. आला दवाखान्यामध्ये. आता दुसरं काय चेकअप करायचे, मग बघू काय चेकअप आहे ते.
मशीन आहे असं काय?
पायाचं का? मग मला दाखवा आणलं होतं, तर मावशी बसल्या आता इथं चेकअप करण्यासाठी. बघू आता काय कशाची मिशन आहे.
पाय ठेव.
हम्म.
एक एक.
एक कोणता दुखते ते ठेवायचं.
माझे तर लय आहेत. हीच दुखायला पाय. लगेच रिपोर्ट हो का. आता बघू डॉक्टर काय म्हणतात. आता फ्रीमध्ये आम्ही दोघींना चेक करून घेतला. आता बघू डॉक्टर काय म्हणतात. आता आतमध्ये चालला. 1.5 तास झालं बसून, हा अजून नंबर आला नाही आमचा. कधी नंबर येतो काय माहीत आता. बसला आता आम्ही येऊन येतो आतमध्ये. मावशी, मी.
तो म्हणजे आपल्या हाडाची घनता किती आहे, म्हणजे हाडामध्ये कॅल्शियम किती आहे, हे किती आहे, किंवा नुसती जाडी झाली आहे.
आता डॉक्टर आले, आता तपासून घेऊ लागले आम्हाला.
तर कसं.
आता झाला दवाखाना, आता चालला दोघी जणी. टाइम झालाय लय, 5 वाजले, 5:15. चालला घरी. आता आले घरी. घरी आल्यानंतर हातपाय धुवले आणि आले लगेच आल्यानंतर.
तर मम्मी ना त्यात मटनचा खेमा घातले शिजू घालायला. इकडं भात, इथे कांदा फ्राय, इकडं भात घातले आणि मम्मी भाकरी करलेले आणि मी इकडं पालक तोडायलो सकाळच्या भाजीसाठी. आणि इकडं मेथीची भाजी पप्पानं कापून दिले खिम्यामध्ये टाकायला. तर आत्ताच दवाखान्यात जाऊन आली आहे मम्मी आणि लगे भाकरी करायला आली. हा मम्मी.
आता भूक लागते दवाखान्यात गेलं म्हणजे स्वयंपाक करावा लागते, जेवायला द्यावं लागते, गोळ्या खावं लागते.
पप्पाला करा म्हणाव का भाकरी?
पप्पाला भाकरी आली असती तर केली असती पप्पाला.
आल्या आल्या हो का स्वयंपाक करू लागले. तुला काय म्हणलं सांग बरं जरा दवाखान्यात.
काय बी नाही, स्वयंपाक करू नका म्हणलं.
असं म्हणले. मग आम्हाला उपाशी ठेवायचा प्लॅन आहे वाटतं डॉक्टरचा. सांग की काय म्हणले.
काय नाही, काळजी घ्या म्हणले.
काय काळजी घ्या?
डोक्याची.
मायग्रेनची. मम्मीच्या पायाचं हाड वाढले, त्याच्यामुळे मम्मीचे टाच दुखते सारखं. हे म्हणले ना, मग का बरं सांगणार गेली ते?
तू सांग.
आणि हो का आमचा स्वयंपाक किती वाजता व्हायला बघा, 6 वाजता. आम्ही लय लवकर स्वयंपाक करून लय लवकर जेवतो, आहे का नाही मम्मी? आणि मम्मीनं सकाळी अर्धे भांडे घासली ती आणि मी नाश्त्याचे आणि काल रात्रीचे अर्धे भांडे घासलो. इकडं बसलो होतो आम्ही. इकडं कपडे वाळवते घातले. आजचं वातावरण बघा जरा. पाऊस यायचा प्लॅन आहे. आला, थोडा थोडा येईल आहे.